नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत अगदी मस्त खमंग आणि खूप झटपट तयार होणारा चटकदार असा मुरमुऱ्याचा चिवडा. तर हा मुरमुऱ्याचा चिवडा अजिबात मऊ पडत नाही. इथे मी भरपूर साऱ्या टिप्स सांगणार आहे. या टिप्स फॉलो करून तुम्ही अतिशय चटकदार आणि खमंग असा मुरमुऱ्याचा चिवडा बनवू शकता. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी अर्धा किलो मुरमुरे घेतलेले आहेत. तर हे आपले नॉर नॉर्मल मुरमुरे आहेत जे मार्केटमध्ये मिळतात अगदी इझिली. तर फक्त आणल्यानंतर ना व्यवस्थित साफ करून घ्यायचं आहे आणि त्याला छान चाळून घ्यायचं आहे. चाळायचं का, कारण बऱ्याच काही गोष्टी असतात यामध्ये, त्याचा कधीकधी मुरमुऱ्याचा भुगाही होतो. त्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित मुरमुरे छान असं चाळून घ्यायचे आहेत आणि निवडून घेतलेले आहेत. त्यानंतर पुढची तयारी पाहूयात. तर इथे मी वीस ते पंचवीस लसूणच्या पाकळ्या सोलून छान असं ठेचून घेतलेलं आहे. त्यानंतर ना दहा ते बारा हिरव्या मिरच्या मी मधनं अशा कट करून घेतलेल्या आहेत उभ्या. त्यानंतर भरपूर असा कढीपत्ता घेतलेला आहे. तर भरपूर कढीपत्ता वापरायचा आहे म्हणजे छान होतो चिवडा. त्यानंतर इथं मी तीन ते चार चमचे मोठे चमचे तेल छान गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहेत. तर इथे अर्धी ते पाऊण वाटी शेंगदाणे मी इथे वापरलेले आहेत आणि हे व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचे आहेत शेंगदाणे छान असे सोनेरी रंगावर. तर मस्त खरपूस त तळून झाले की मग व्यवस्थित तेल निथळून बाहेर काढायचं आहे. आता फोडणी करायला घेऊयात. तर त्यासाठी त्याच तेलामध्ये एक छोटा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे आणि मोहरी छान तडतडली की यामध्ये लसूण टाकायचं आहे. आता बऱ्याचदा काय होतं, आपण चिवडा बनवतो आणि हा चिवडा अगदी लवकर एक ते दोन दिवसामध्ये लगेचच मऊ पडतो. याचं कारण सांगते. बऱ्याचदा आपण शक्यतो चिवडा बनवण्यासाठी लसूण किंवा मिरचीचा वापर करतो, तर त्यावेळेस त्यामध्ये मॉइश्चरचं प्रमाण असतं आणि हे जर आपण तेलामध्ये व्यवस्थित हे पदार्थ तळले नाही गेले तर त्यामधलं मॉइश्चर अजून राहिलं तर नक्कीच चिवडा हा मऊ पडतो. त्यामुळे तेलामध्ये सुरुवातीला लसूण आणि मिरची टाकून आपल्याला छान असं ते तळून घ्यायचे आहेत, म्हणजे करपलेही गेले नाही पाहिजे आणि त्यातलं मॉइश्चरही गेलं पाहिजे, असं आपल्याला छान असं याला तळून घ्यायचं आहे. तर मस्त याला मी छान तळून घेतलेला आहे. मिरचीचा रंग बदललेला आहे आणि लसूणचा देखील रंग बदललेला आहे. आता यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आणि कढीपत्ता पण छान कुरकुरीत होईपर्यंत आहे ना तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता पण छान कुरकुरीत झाला ना की तो खायला चिवड्यामध्ये खूप छान लागतो आणि थोडंसं त्याच्यावर पण मॉइश्चर असतं तर ते पण जाईपर्यंत आपण याला मस्त कुरकुरीत करून घ्यायचं आहे. तर बेसिकली जे पण आपण पदार्थ ज्यात थोडंसं पाण्याचं प्रमाण असतं असे पदार्थ जर चिवड्यामध्ये वापरत असेल ना तर त्याला व्यवस्थित तेलामध्ये सुरुवातीला तळून घ्यायचं आहे. छान असं तळून झालं की मग इथे मी आता गॅस बंद केलेला आहे आणि यामध्ये शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि हळद टाकणार आहे. तर इथं मी फक्त हळद आणि मिठाचा वापर करून हा चिवडा बनवलेला आहे, पण तरीही पण हा खूप मस्त होतो हा चिवडा. तर एकदा हा चिवडा जो आहे ना तो घरी नक्की करून बघा, खूप झटपट तयार होतो, फार वेळ लागत नाही, अगदी पंधरा ते वीस मिनिटात तयार होतो. जर अगदी सगळ्याच गोष्टी तयार असतील आपल्याकडे, लसूण सोललेला असेल, हिरव्या मिरच्या पण चिरून ठेवलेल्या असेल तर अगदी झटपट होतो. गॅस बंद केल्यानंतरच यात हळद आणि मीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून हळद मीठ करपणार नाही यासाठी. आता ही जी गरम गरम फोडणी आहे ना ही मस्त आता या मुरमुऱ्यांवर टाकायची आहे. आणि हां, जर मुरमुरे मऊ झाले असतील तर त्याला व्यवस्थित आहे ना छान एकदा कढईमध्ये तुम्ही गरम करून घ्या किंवा हलकं असं भाजून घ्या, म्हणजे कुरकुरीत होईपर्यंत छान असं त्याला गरम करून घ्या, जेणेकरून चिवडा पण छान कुरकुरीत तयार होतो. आता ही फोडणी सर्वत्र टाकून मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तर हलक्या हाताने व्यवस्थित असा सगळा चिवडा मी मिक्स करून घेतलेला आहे. खूप मस्त झटपट तयार होणारा चिवडा आहे, खूप छान लागतो. कधी तुम्ही प्रवासाला जाणार असाल ना तर त्यावेळेस असा चिवडा बनवून आहे ना घेऊन जाऊ शकता, जो पोटभरीचा पण आहे आणि पौष्टिक देखील आहे. तर जर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच पुढच्या छान खमंग आणि चटकदार रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.